दुचाकीवरून चाललेल्या एका सराईत गुन्हेगाराचा पाठलाग दुचाकीवरून आलेल्या दोघांनी कोयत्यानं सपासप वार करून खून केलाय. डोक्यात दोन वर्मी घाव बसल्यानं सराईत गुन्हेगार गणेश तुळवे याचा गंभीर जखमी होऊन मृत्यू झाला. ही घटना चाकण तळेगाव मार्गावर खालुंब्रे गावच्या हद्दीत HP चौकापासून काही अंतरावर सोमवारी सायंकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. या प्रकरणी भावकीतील संशयित आरोपी आणि त्याचा एक साथीदार फरार झालाय. हा खून भावकीच्या वादातून झाला असल्याची शक्यता वर्तवली जाते. घटनेनंतर आरोपी फरार झाले असून त्यांच्या शोधासाठी पथके रवाना केली असल्याची माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त राजेंद्र सिंह गौर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन गीते यांनी दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गणेश तुळवे हा त्याच्या दुचाकीवरून त्याच्या भाच्यासह खालुंब्रे येथे त्याच्या घरी चालला होता. दुचाकीवरून चालला असताना तो HP चौकापासून काही अंतरावर खालुंब्रेच्या बाजूला जात असताना चाकण तळेगाव मार्गावर थांबला. यावेळी पाठीमागून आलेल्या दुचाकीवरील दोघांनी त्यांच्यावर कोयत्यानं सपासप वार केले. डोक्यात दोन वार खोलवर गेल्यानं त्यांचा जागीच मृत्यू झालाय. गणेश तुळवे हा सराईत गुन्हेगार होता. त्याच्यावर वेगवेगळे गुन्हे दाखल आहेत. तो 2 वर्ष तडीपार होता. काही महिन्यांपूर्वी तो गावात आला. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. घटनास्थळाचा पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी चाकण येथे पाठवला. घटनास्थळी पोलीस उपायुक्त डॉक्टर शिवाजी पवार, सहाय्यक पोलीस आयुक्त राजेंद्र सिंह गौर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन गीते यांनी भेट दिली आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य न्यूज 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.